तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे पौष्टिक असे लाडू. तर हे गुळ शेंगदाण्याचे लाडू आहे. त्यामध्ये मी थोडंसं खोबरंही टाकणार आहे खिसून आणि याला भाजून. त्यानंतर हे लाडू रक्तवाढीसाठी उत्तम आहेत. कुणाला रक्ताची कमतरता, हिमोग्लोबिनची कमतरता असते तर ह्या लाडूने ते भरून निघते. लहान मोठे महिलांसाठी तर उत्तमच आहेत. कुणीही खाऊ शकतात हे लाडू सहजपणे. तर आपण बघूया यासाठी मी काय काय घेतलं आहे. तर हे प्रमाण बघा, अर्धा किलोचं शेंगदाण्याचं प्रमाण आहे हे आणि हे अर्धा किलोचं गुळाचं प्रमाण आहे. एक खोबऱ्याची वाटी. तर हे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेणार आहे. खोबऱ्याचे काळे पाट जो आहे तो मी भाग काढून टाकणार आहे आणि आतमधला फक्त खिसून घेणार आहे. आणि गूळसुद्धा खिसणीने किंवा चाकूच्या साह्याने बारीक करून घेणार आहे. तर पुढे बघूया, शेंगदाणे भाजायला घेत आहे. तर इथे मी कढई तापवायला ठेवली आहे. ही लोखंडाची कढई आहे. लोखंडाची कढई मी का घेतली आहे, कारण लोखंडाची कढईमध्ये सुद्धा लोहाचे प्रमाण भरपूर असते आणि आपण लाडू सुद्धा लोहयुक्तच बनवत आहोत. तर त्यासाठी मी शेंगदाणे सुद्धा भाजून घेत आहे या कढईमध्ये. छान स्लो मीडियम गॅसवर आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. जास्त फास्ट नाही करायचे, नाही तर जळून जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर छान टिकण्यासाठी एक 10 ते 15 दिवस छान टिकण्यासाठी आपण याला स्लो गॅसवरच भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, हे खोबऱ्याची पाठीमागची जी काळी पाट असते ते काढून घेतलेलं आणि असे तुकडे करून आता याला मिक्सरमध्ये थोडी पावडर करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, ही बघा, या अशा प्रकारे मी मस्त अशी बारीक पावडर करून घेतली आहे. यालाही आपण नंतर भाजून घेणार आहोत. तर छान असं हलक्या हाताने अधूनमधून ढवळून घ्यायचं, जेणेकरून एकाच साईडला शेंगदाणे भाजायला नको. तर तडतड आवाज यायला लागला आहे शेंगदाणे भाजायचा.
तुम्ही बघू शकता इथे शेंगदाण्याचा कलर बदलायला लागला आहे. आणखीन 2 सेकंड फक्त आपण इथे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे खरपूस भाजून झाले आहे शेंगदाणे. तर हे मी काढून घेत आहे. तर हे खोबरं मी तुम्ही बघू शकता जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं ते पण भाजून घेणार आहोत. याला सुद्धा मी स्लो मीडियम गॅसवरच भाजून घेणार आहे, जेणेकरून हे खोबरं छान भाजले जाईल आणि लाडू जास्त वेळेसाठी टिकतील. तो फक्त गूळ आणि शेंगदाण्याचे सुद्धा लाडू छानच असतात आरोग्यासाठी, पण मग मी थोडं खोबरं टाकत आहे. तुम्ही बाहेरून सुद्धा असं खोबरं भेटतं ते घेऊन येऊ शकता, पण मी घरीच बनवलं हे. शेंगदाणे थंड करायला ठेवले आहे मी, तोपर्यंत हे खोबरं छान भाजून होईल. तर छान आहे बघा, कलर चेंज होत आला आहे. आपल्याला जास्त काळं नाही करायचं आहे. तर मी गॅस बंद करत आहे, नाही तर खोबरं जास्त भाजून जाईल. तर तुम्ही बघू शकता इथे मी शेंगदाणे साफ करून घेतले आहे. आणि तुम्हाला एक छोटे छोटे टिप्स सांगत आहे मी लाडू बनवायच्या वेळेस. तर आपण शेंगदाणे भाजतो त्याचे साल काढायचे नाही, तर सालासकटच आपण हे वाटून घेणार आहोत, कारण सालामध्ये खूप गुणधर्म असतात आणि पौष्टिक असतात साला सकट लाडू बनवलेले. तर मी साल काढत नाही, तर सालासकटच आपण हे वाटून घेणार आहोत. तर हे खोबरं सुद्धा थंड करून घेतलं आहे आणि गूळ जरा मी बारीक करून घेतला आहे. तर आपण वाटण करायला घेऊया. तर मिक्सरचं भांडं जितकं कोरडं करता येईल तितकं कोरडं करा, कारण याच्यामध्ये आपण धुतलेलं असतं तर पाणी थोडं राहून जातं. तर हे छान कोरडं करून घ्यायचं. शेंगदाणे आपण अगोदर आबडधोबड वाटून घेणार आहोत खोबरं टाकून. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं तर करू शकता.
तर याला मी थोडंसं आबडधोबड वाटून घेते, नंतर आपण याच्यात गूळ घालणार आहोत. तर हे बघा, मी आबडधोबड असं काढून घेतलं आहे मिक्सरमधून. तर आपण याला थोडंसं कमी करणार आहोत जेणेकरून गूळ व्यवस्थित टाकता येईल. तर अर्ध मी साईडला काढून घेत आहे. तर हे बघा, अर्ध मी काढून घेतलं आहे जेणेकरून गूळ टाकून आपल्याला छान फिरवता येईल. तर याच्यातनं अर्धाच गूळ अगोदर टाकून घेणार आहे मी आणि अर्धा याच्यामध्ये नंतर टाकण्यासाठी ठेवला आहे. तर याला सुद्धा मी आबडधोबड असं चालू बंद चालू बंद करून वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी मोठा बाउल घेतला आहे आणि हे बघा, या पद्धतीने मी याला चालू बंद चालू बंद करून असं वाटून घेतलं आहे. आता मी हे याच्यात टाकून घेत आहे आणि सेकंड टाइम आपण दुसरं राहिलेलं जे सारण आहे ते वाटून घेणार आहोत. तर हे बाकीचे शेंगदाणे आणि खोबरं, हा गूळ याच्यात टाकून घेतला आहे मी. यालाही मी वाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे पण सुद्धा मी वाटून घेतलेले आहे. तर हे सुद्धा एकत्र करून घेत आहे मी या बाउलमध्ये. तर बघा, सर्व आपण हातानेच याला थोडं राहिलं असेल जाडं मोठं तर त्याला असं एकत्र करून घेणार आहे मी. सगळ्या गाठ्या वगैरे झाल्या असतील त्या वाटणामध्ये, त्या सर्व गाठ्या मी अशा मोडून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण जे प्रमाण घेतलेलं गुळाचं आणि शेंगदाण्याचं एकदम उत्तम होतं, ते एकदम व्यवस्थित झालंय. तुम्ही बघू शकता, काही कमी नाही आणि जास्तही नाही झालं. तर कोणी कोणी इलायची सुद्धा टाकता, इलायची पावडर किंवा ड्रायफ्रूट टाकता, तर मी नाही टाकत आहे. कोणाला उपवासाला खायचं असेल तरी उत्तम, उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता, कारण आपण हे उपवासाचे जिन्नस याच्यामध्ये टाकले आहे. गूळ सुद्धा चालतो उपवासाला, खोबरं सुद्धा आणि शेंगदाणे सुद्धा. तर बघा, एक लाडूचे किती फायदे असतात.
मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा दिमाग तेजदार होण्यासाठी हे लाडू चांगले आहे. महिलांच्या थकावट येते कामधंदे करून, त्यांना सुद्धा एक लाडू रोज खाल्ला तर व्यवस्थित एनर्जी येईल. आणि रक्तवाढीसाठी सुद्धा मी सांगितलं तुम्हाला, एकदमच छान आहेत हे लाडू आणि पौष्टिक आहेत हिमोग्लोबिन वाढण्यासाठी. तर आपण हे लाडू वाळायला घेऊया. कोणी कोणी याच्यामध्ये तूप सुद्धा टाकतं, तर तुम्ही टाकायचं असेल तर टाकू शकता. हे बघा, मस्त गोळा तयार होईल असे लाडू बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कुठल्या आकाराचे लाडू बनवायचे तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, या आकाराचे मी लाडू बनवत आहे. हे बघा, छान वळता येत आहे ते एकदम व्यवस्थित. सुद्धा बनवून दाखवते. रोज एक लाडू आणि फायदे किती छान. एक लाडू रोज बनवून खा, म्हणजे लाडू बनवून घ्या आणि रोज एक लाडू लहान मोठ्यांना कुणालाही द्या. तर हे बघा, या पद्धतीनेच मी सर्व लाडू वाळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहे आणि याच्यामध्ये हे बघा पिस्त्याचे पातळ पातळ काप असे लावले, नाही लावले तरी चालतात, पडूनच जातात ते, पण छान दिसण्यासाठी मी प्रयत्न केला. तर तुम्हाला ही पौष्टिक लाडू लोहयुक्त कसे वाटले आणि मी कसे बनवले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाडू बनवायची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून पण बघा, खूप पौष्टिक आहे. आणि आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच छान छान रेसिपीज घेऊन. धन्यवाद.